ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जोतिबा डोंगरावर शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रमाची तयारी. प्राथमिक शाळांमध्ये शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रमांतर्गत शालेय स्तरावर विविध उपक्रम 16 जून रोजी होणार असून शिक्षक, पालक, विद्यार्थी पूर्वतयारी करीत आहेत. विद्यार्थ्यांना सोमवारी पहिल्याच दिवशी पुस्तक, गणवेश वाटप केलं जाणार आहे.
बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 अन्वये 6 ते 14 वयोगटातील प्रत्येक बालकाला मोफत प्राथमिक शिक्षणाचा हक्क प्रदान झालेला आहे. या अनुषंगाने 6 ते 14 वयोगटातील सर्व बालकांची 100% पटनोंदणी करण्याकरिता जिल्ह्यातील सर्व प्राथमिक शाळांमध्ये शाळेच्या पहिल्या दिवशी शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम राबवण्यात येत आहे. या कार्यक्रमाअंतर्गत शाळेच्या पहिल्या दिवशी म्हणजेच सोमवारी 16 जूनला शाळेमध्ये नव्याने प्रवेशित होणाऱ्या बालकांचे स्वागत करण्यात येणार आहे. तसेच मोफत पाठ्यपुस्तके व गणवेश वितरण, शालेय पोषण आहारामध्ये गोड पदार्थाचे वाटप असे उपक्रम राबवण्यात येणार आहे, अशी माहिती जोतिबा डोंगर येथील प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक राजाराम हजारे, बाबासो धुमाळ यांनी दिली. शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शाळापूर्व तयारी सुरू केली असून शाळेतील वर्गाची व परिसर स्वच्छता केली जात आहे. शासनामार्फत मोफत पाठ्यपुस्तके, गणवेश, मध्यान्ह भोजन योजना अशा विद्यार्थी हिताच्या विविध योजना शाळांमध्ये राबवण्यात येत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर.